भारतातील आरोग्य क्षेत्रात अग्रेसर असलेले मेडिकवर हॉस्पिटल समूहाने आज नाशिकमध्ये मेडिकवर फॅमिली हेल्थ कार्ड चे अनावरण नाशिक महानगरपालिकेचे मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांच्या हस्ते आणि मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख यांच्या समवेत करण्यात आले. दर्जेदार आरोग्य सेवा सर्वांसाठी सुलभ आणि परवडणारी करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. हा नाविन्यपूर्ण उपक्रम मेडिकवर हॉस्पिटलच्या सर्व 23 युनिट्समध्ये उपलब्ध आहे, ज्याद्वारे मेडिकवर हॉस्पिटल समूहाची आरोग्य सेवा सुलभ, वैयक्तिकृत आणि मूल्याधारित असल्याने सहज उपलब्ध होत असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
आणि आज अशोकामध्ये खूप लांबून लांबून जे रुग्ण आहेत त्यांची प्रायोरिटी अशोका असते. तिथली हॉस्पिटॅलिटी, तिथलं सगळं काही क्लिनिनेस आणि उपचारसुद्धा खूप चांगल्या प्रकारचे आहेत. त्याचबरोबर लोकांचा विश्वास खूप कमी दिवसात ह्या हॉस्पिटलने संपादन केलं. तुमचं कदाचित टीमवर्क असेल आणि काहीतरी वेगळं करण्याचा नेहमीचा तुमचा प्रयत्न असतो. मी मुख्य आरोग्य अधिकारी म्हणून हे हॉस्पिटलचं जे रिन्युअलचं मग मध्यंतरीच दिलं आणि आता योगायोगाने असं झालं की आमची गुरुबंधू आहेत, आम्ही एकाच कॉलेजचे सर, आणि मी फक्त नाव ऐकून होतो की सुशील पारख काहीतरी वेगळंच काहीतरी व्यक्तिमत्व असेल, म्हणजे बघितल्याबरोबर भीती वाटेल असं तसं, कारण एवढं मोठं नाव आहे. तर खूप त्याच्यानंतर अशी ओळख निघाली की आम्ही दोघं प्रवराचेच आहोत. सर खूप सिनियर आहे मला, त्यामुळे आज कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि मला आनंद वाटला. त्यामुळे सगळ्या तुमच्या ह्या कार्यक्रमासाठी आणि अजून चांगले कार्यक्रम तुमच्याकडनं घडो, अशीच काहीतरी नवीन नवीन योजना जो तळागाळातील आणि गरजू गरिबांना सेवा मिळावं, श्रीमंतांना सगळे सेवा देतील. आणि त्याचबरोबर मी आव्हानसुद्धा लोकांना करेल, आपल्या सहकारी लोकांना, की एखाद्या श्रीमंतांशी आपण जेवढं प्रेमाने बोलू तेवढंच एखाद्या गरीब आणि एकदम साधा फाटका तुटका माणूस असेल त्याला असं कळायला पाहिजे की नाही, नाही हॉस्पिटल मोठे पण डॉक्टर खूप लहान आहे.
या कार्यक्रमाला मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी doctor Tanaji Chavan, medical director doctor Sushil Parakh, केंद्र प्रमुख अनुप त्रिपाठी, तज्ज्ञ डॉक्टर, विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.